जयंत पाटील यांचे C M शिंदेंना पत्र. सरकारच्या या निर्णयाला दर्शवला विरोध. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय अठ्ठावन्न वरून साठ पर्यंत वाढवण्याला शरद पवार गटाने विरोध केला आहे. यासंबंधी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिले आहे. मनोज जरांगे यांनी उपोषण थांबवावे, रामदास आठवले यांचे आवाहन. मराठा आरक्षण लढ्याचे क्रांतियोद्धे मनोज जरांगे यांनी आपला जीव धोक्यात घालू नये. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार अनुकूल आहे, त्यामुळे मनोज जरांगे यांनी तातडीने उपोषण थांबवावे असे आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. तर आंदोलन समाजाच्या हाती जाईल, जरांगे. राज्य सरकारला इशारा. शासनाने अध्यादेश मसुदा देऊनही अंमलबजावणी न केल्याने समाजाचा रोष आहे. वीस फेब्रुवारीपर्यंत निर्णय न झाल्यास पुढील आंदोलन समाजाच्या हातात जाईल, त्याला शासन जबाबदार असेल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. अजित पवार भावूक होत म्हणाले, तर मी विधानसभा निवडणूक लढणार नाही. येत्या लोकसभा निवडणुकीत मी ज्या उमेदवाराला उभा करेल त्याला तुम्ही खासदार केलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तुम्ही लोकसभेला आमच्या उमेदवाराला निवडून दिलं तरच मी विधानसभा निवडणुकीला उभा राहीन, अन्यथा मी निवडणूक लढवणार नाही, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. हिंदी इंग्रजीत भाषण येत नाही म्हणून अजितदादा बाथरूममध्ये लपायचे, आव्हाडांनी काढले वाभडे. जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांना हिंदी इंग्रजीत भाषण करता येत नाही म्हणून ते बाथरूममध्ये लपत होते असे वाभाडे काढले आहेत. अजित पवार यांनी बारामतीच्या सभेतून शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. त्यांच्या टीकेला शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. कुठेतरी आमचे स्टार मिसमॅच होतात हे खरं, अशोक चव्हाण. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे नाव मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत असताना मी मुख्यमंत्री झालो. आता पुन्हा त्यांचे नाव राज्यसभेसाठी चर्चेत असताना मला उमेदवारी मिळाली. माझ्या मते आमच्या दोघांचे स्टार कुठेतरी मिसमॅच होत आहेत, असे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. तर मी उद्धव ठाकरे यांच्या घरी जाऊन भांडी घासेन, रामदास कदम. रामदास कदम यांनी ठाकरे गटाला खुल्लं चॅलेंज दिलं आहे. चाळीस आमदारांपैकी एकाने जरी पन्नास खोके घेतले हे जर सिद्ध केलं तर मी उद्धव ठाकरे यांच्या घरी जाऊन भांडी घासेन, असं रामदास कदम म्हणाले आहेत. कुठल्याही नोंदी नसलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार. कुठलेही नोंदी नसलेल्या मराठ्यांना विशेष अधिवेशनात आरक्षण मिळणार असे संकेत काल मिळाले. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जुन्या कुणबी नोंदी असलेल्यांसाठी हे आरक्षण नसून ज्यांच्या कुठेही नोंदी नाहीत त्यांच्यासाठी आहे असं स्पष्ट केलं.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.